हल्ला करायला लागला. मी भाजप म्हणून भांडतच नाही, पुणेकर म्हणून एक लोकप्रतिनिधी. मग भाजपाने मग त्यांचे सोशल मीडिया, मग माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर भडे मार. अरे मी विचारतो तुम्हाला, निलेश घायवळवर काय करायचं, तुम्ही माझ्यावर काय विचारता? मी काय केलं तुमचं? मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालती आणि ही गुन्हेगारी थांबली पाहिजे. हा माझा साधा प्रश्न. ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा. म्हणजे बोलतात ते फक्त आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांगून चालन की मी तुमच्यासाठी किती बोलतो. मग दादा
पुण्याचे खासदार पण बोलत नाही याच्यावर.
त्याच्यावर येणार आहे, हळूहळू सगळे येणार, त्याच्यावर येणार आहे. आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोलला की धंगेकरून मोका करा. आणि मग अजून मी माहिती घ्यायला लागली, हा तर लय पुढचा आहे, आता गुन्हेगार मोकाला म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा. मग मी अजून माहिती घेतली की माझे काय गुन्हे आहेत, माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची याची तयारी चालू झाली. म्हणून माझ्या अजून पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत, त्यांनी म्हणलं धंगेकर तुम्ही काळजी नका करू, तुमच्यासाठी एक दोन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत, फक्त आता आदेश आलेला आहे, फक्त तुमच्यावर दाखल करायचं. मग म्हणलं मी काय केलं असं, आता आपण सगळं आपण बसलोय इथं, माझ्या पलीकडे कोण काय चर्चा करतं हे मला माहित नाही, पण इथे येऊन स्टिंग ऑपरेशन करून वर्षानुवर्ष करून की धंगेकर कुठे सापडतोय का, मग आता त्यांनी मौका कसा करायचा किंवा तडीपार कसं करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या डोक्यातला प्लॅन मला माहित नाही. पण मला पोलीस खात्याने सांगितलं की तुमच्याकडची बी तयारी आमची चालू. तर मी साधा प्रश्न की मी कुठल्याही जे काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल, आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड गप बसत हे कोणी मनात आणू ना. त्यांनी काल शिंदे साहेबांना भेटलो, शिंदे साहेबांना मी म्हणलं साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही बोलू नका, मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही, अजिबात बोलत नाही, त्यांच्यावर टीका करत नाही, त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुखून असं बोलत, मी फक्त प्रश्न विचारतो त्याचं उत्तर ते का देत नाही मला कळत. मग मी साहेब म्हणलो पुण्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल, आज पोलिसची नाचक्की झाली, पोलिसांची नाचक्की झाली, ह्याच्यावर कोणच बोलत नाही, फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. आणि काल शिंदे साहेब जे बोलले की गुन्हेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार, क्षमा करणार, मला तेच म्हणायचं होतं, हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडून जे शिंदे साहेब जे बोलत होते तीच भावना मला पुण्यासाठी त्यांची भावना होती. मग त्यांचे खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळेच म्हणजे हा विषय बाजूला केला, सोशल मीडिया, मग भाजपचे सोशल मीडिया, मग डॅमेज कसं करायचं, शिंदेंनी मोडला धंगेकरांचा इंगा, हे कोण बोलतोय? हा ते रवी अनासपूरकर, ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या तरी मंत्र्याकडे.
आता माझा हिंग मोडला. दुसरा, महायुतीत कुरापती, धंगेकरांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती. आता हे कोण करताय? हे भाजपचे मीडिया आहे. पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती आहे, मी माझ्यासाठी भांडतच नाही, तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय. माझ्या मुलाला तुम्ही या राजकारणात घेताय, वय वर्ष 21, त्याला अजून शिक्षण त्याचं संपतंय आता, आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करता. मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला, तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर अन्याय केला. आमचं कुटुंब म्हणजे मी बोलतो माझ्या कुटुंबावर तुम्ही येताय, माझ्या लहान मुलावर येतात, आमच्या पत्नीवर येताय. आणि राजकारण असतं, आम्ही तुमच्या मुलाबाळावर कधीच बोलणार नाही. आम्हाला कळतं, आम्ही त्या संस्कृतीत वाढलोय की आमची लढाई हे युद्ध आम्ही लढू ना, पण तुमच्या मुलाबाळावर आम्ही कधीच जाणार नाही. आणि आम्हाला मिळेल संधी तरी आम्ही बोलणार नाही, कारण ही राजकीय संस्कृती नाही. हा MAHARASHTRA यशवंतराव चव्हाणांचा आहे, हा MAHARASHTRA शाहू फुले आंबेडकरांचा आहे, हा MAHARASHTRA सगळ्यांचाच आहे. आणि ही संस्कृती आज पण या पुण्यात नव्हती. तुम्ही माझ्या कुटुंबिक हल्ले करता, माझ्या लहान मुलावर, 21 वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही, ही पद्धत नाही. भाजपचा एकला चला रे धंगेकर भितर, अरे मी कशाला भितर, तुम्ही एकटेच लढा, आमचं काय म्हणलंय का? तुमच्या पक्षाचा मी थोडीच मालक आहे.
धंगेकरजी, तुम्ही बरंच काय सांगताय. काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊन? म्हणजे तुम्हाला रोखलं जातंय, पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय. आता तुम्ही जरा हळूहळू कमी बोलताल. चूक वाटते का तुम्हाला तुम्ही इथं आलात?
मी आज काय कमी बोलतो असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, तुम्ही अहो तुम्हाला शिंदे साहेब स्वतः पक्षाचे प्रमुख म्हणतात की पुणेकरांच्या हितासाठी बोलू नका.
काल काय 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 शिंदे साहेब तसं नाही बोलले बघा,
तुम्ही इथं बोलताय. हा, आता सांगताय तर तुम्ही राजकीय केलं का म्हणजे काय?
तुमचं राजकीय राजकीय ऐका ना, राजकीय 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 नुकसान झालंय का तुमचं?
राजकीय नाही,
राजकीय नुकसान झालंय का?
राजकीय नुकसान झालंय का?
माझा विषय हा आहे, मी पहिला पुणेकर आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले. शिंदे साहेब म्हणले पुण्यामध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे, गुन्हेगार थांबला नाही पाहिजे. आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची, तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची, मंत्र्यांची. हे मी आज बोलणार, उद्या बोलणार, परवा हेच बोलतोय ना, आता इथेच बोलतोय.
राजकीय नुकसान, राजकीय नुकसान,
तुमच्या भूमिकेला एकनाथ शिंदेनी पाठिंबा दिलाय का?
राजकीय नुकसान आहे का तुमचं? राजकीय नुकसान झालंय का?
ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलनं केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही. मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे. पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो, मी पबवाल्यांवर आंदोलन केलं. या पबवाले आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं. मी ती पोशोकारचं आंदोलन केलं, त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्या विरोधात रस्त्यावर उभं त्यांची हस्तक माझ्या विरोधात होते. आज हे जे गुन्हेगार हे माझ्या विरोधात आहे, मी येणारच आहे. मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही. सत्ता असून असून मी काय हपापलेलं नाही, मी खुर्चीला हपापलेलं नाही. मी जनतेने मला ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं, मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलायला लागेल. आज माझं कुटुंबाचं बी नुकसान झालं, माझं प्रोजेक्ट बंद झाला, माझी मुलं बाळं रस्त्यावर येतील अशी व्यवस्था सगळ्या भाजपच्या लोकांनी केली.
कोणी केली, कोणी केली नाव?
मी सांगतो ना, माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये. तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्टवर जाऊन फोटो काढले, काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं, वॉकची जागा घेतली. पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही. हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही 5-6 लोकांनी जागा घेतली, तर माझे हल्ले झाले ना, माझा आजही हल्ला मी पचवतोय. आज माझं घर उद्ध्वस्त व्हायची वेळ आली, पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार. तुम्ही म्हणले तुमचं तोटा, मला मोठा तोटा झाला, पण मी त्याला घाबरत नाही. जनतेच्या आशीर्वादाने मला आता 50,000 रुपये पेन्शन चालू झालेली, म्हणजे माझं कुटुंब जगू शकतंय जनतेच्या जीवावर आहे. त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानते आणि त्यांच्यासाठीच काम करायचं. आता मला भीती नाही, मरेपर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली आहे, त्याच्यात काय नाही. पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला, माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला, आमच्या पत्नीवर हल्ला केला, ही संस्कृती या MAHARASHTRA ची का पुण्याची का, याचा सवाल तर मी नंतर विचारणार, त्याचा हिशोब तो दादांकडे माझा शिल्लक आहे, तो नंतर बोलेल. पण आता
महायुतीमध्ये तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न होतोय.
तुम्ही
भविष्यात जर असंच चाललं तर तुम्ही वेगळा निर्णय घेणार का?
मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझं प्रेम केलं, बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिजे आणि पाठीवर हात टाकणारा माणूस पाहिजे, ते शिंदे साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आहे. आणि कालही त्यांनी मला माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे. त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारींना क्षमा नाही आणि भविष्यामध्ये ते म्हटले मी याच्यात लक्ष घालणार आहे, पुण्यातली दादागिरी आपल्याला थांबवायलाच लागेल. कारण हे त्यांचे एक वाक्य सूचक होतं की इथल्या माया बहिणी सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पुसले जातात, हे थांबवण्याचं काम शिवसेनेला करावं लागेल. आणि हे काल ते बोललेले आहेत, त्यामुळे मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे.
धंगेकर
त्यांचा लोक काय आहे, काय गुन्हे आहे, हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालंय.
हा,
तर समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे आणि कुठले
हे बघा, हे पुरावे
काय सांगली लिहिलंय, पुण्यातले काय पुरावे? तुम्ही सांगलीचा विषय इथं मांडताय, पुण्यातले काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
तुम्हाला आज एका दिवसात संपवायचंय का कायम काम आता याच्यामध्ये सुरुवात झाली,
सुरुवात तिथून झाली.
दाखवण्याविषयी
सुरुवात झाली ते सांगा
सुरुवात ही चांगली गोष्ट झाली. आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी देशमाने म्हणून कोण PI त्यांची भेट मागतो, ते मला फोनवर काय भेटत नाही. आता मला तिकडे जावे लागेल. मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे या गुन्हेगारी दाखल करायला लावले त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. आजची गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली. परत सांगतो, तो पूर्वी RR Patil साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो काम आता हे तर तो करतोय. त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले, तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी म्हणलो की कोण समीर पाटील, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे. हो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझं, तर मला काय हरकत नाही.
म्हणजे चंद्रकांत पाटील मोका लावण्यासाठी तुमच्यावर चंद्रकांत पाटील तुमच्यावर मोका लावणार.
हा, मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना.
नाही, पण
तुम्ही सांगितलं की तुमच्या कार्यालयात स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. काय स्टिंग ऑपरेशन केलं?
ते आता तुमच्या चॅनलला दाखवलं होतं कोणाच्या तरी की इथं स्टिंग ऑपरेशन केलं तर करू द्या, माझं काय हरकत नाही. मी लढायला तयार आहे, जेलला जायला तयार आहे, सगळ्या गोष्टी, पण मी पुणेकर आहे आणि माझा आवाज कुणी जगातला माणूस बंद करू शकत नाही. मी सत्य बोलतो. माझं सत्य असेल तर कुणी चौकात कुठेही कुठेही मला बोलवतं, माझं सत्य मी बोलेल आणि माझी चूक असेल तर मी मागे घेईन, मी त्यांचं माफी मागून येईल. पण
नाही, हा मोका संपलेला आहे. 2001 त्याच्यावर तारीख दिसतीये, झालेला आहे. काय झालेलं आहे नेमकं हे कशा संदर्भात कागदपत्र स्टेटस काय आहे?
स्टेटस काय आहे त्याचं?
अरे मी काय म्हणतो, सज्जन माणसावर काय मोका करतात का? मोका काय सज्जन लोकांवर करतात का? मोका
गुन्हा काय होता? तो गुन्हा काय होता?
अहो त्याचे अनेक
मोका लागला तेव्हा 2001 दिसतंय ते सांगलीतलं.
मोका लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का? एका केसवर मोका लागत नाही, एनसीवर मोका लागत नाही. त्याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल. ते चालू आहे, काम बंद नाहीये. आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानले की त्यांनी बी पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे याच्यावर कोण बोलत नाही का? पुणे पोलिसांची ही नाशक्की नाही का? म्हणजे वाढवलेलं भांडवल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही निलेश घायवळचं काय हे सगळ्यांनी बोललं.
पण तुमच्या
धंगेकर म्हणतात तुम्ही बोलू नका, मात्र भाजपचे आता प्रवक्ते जे आहेत नवनाथ बंदे म्हणतात की धंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे, त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे. तुम्ही काही बोलता, कसले आरोप करताय.
मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शब्द आहेत त्यांना मी बांधिले, ते म्हणले नालायक तर नालायक, वाईट तर वाईट, हे भाजपने बोललं का? पण त्यांनी काय बोलू द्या, मला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं.
तुमचे नेते.
आंदोलन बंद करा, त्यांना सांगा बोलायला माझ्या विरोधात.
मी सांगितलं की मी वाईट आहे, पण मी जे बोलतो त्याच्यात त्यांनी बोलतो,
भाजपचे नेते तुमच्या विरोधात तक्रार करतात, तुम्ही नाही करणार त्यांच्या विरोधात.
तुम्ही तक्रार नाही करणार का त्यांच्या विरोधात?
त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार?
देवेंद्र एकनाथ शिंदेकडे
अहो मी काय म्हणतो,
प्रदेश अध्यक्ष आहे ना त्यांचे,
हे सगळं त्यांना कळतं, त्यांची गुप्तहेर यंत्रणा आहे, पोलीस खाते, हे सगळं कळतं, फक्त आता बोलायचं कोणी. आणि तुम्हाला सांगतो, हे जर नाही थांबलं, मी धंगेकर राजकारण हा बाजूला ठेवा, हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज लय अवस्था खराब आहे. आज 70 टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहे. कालच आपाभवन चौकात कोयते निघले, कोयत्याची भांडणं, अरे रोज हे थांबवलं पाहिजे ना.
म्हणजे कोणी कोणी टोळ्या कोणी वाढवल्या?
आता
म्हणणं असेल तुमचा वाद चंद्रकांत पाटलांशी का समीर पाटलांशी?
तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे, तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे का निलेश घायवळवर आहे?
माझा राग
कारण आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाही, आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाही, मारणे प्रकरणात तुम्ही ही भूमिका घेतली नाही, आज निलेश घायवळ प्रकरणात तुम्ही चंद्रकांत पाटलांवरती आरोप करताय.
त्या समीर पाटलांशी.
मी आरोप करत नाही, मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा. आरोप करत नाही, तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही. एक पुणेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारलाय, आरोप अजिबात करत नाही. त्यांनी याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांगा की मी नसते नाबत करतो. मी आंदेकर टोळीवर बोललो, आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली, पुणे पोलिसांचं स्वागत केलं, मी कमिशनरांचं अभिनंदन केलं. आज ह्याच्यामध्ये आमची एवढी अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये ना आणता पुन्हा सुरक्षित करा. मी दादांवर अजिबात आरोप करत नाही, उलट ते माझे आरोप करतात. त्यांचं सोशल मीडिया माझ्या विरुद्ध आज आणि माझ्या कौटुंबिक हल्ले थांबवा जरा. माझे कौटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला काय हल्लं नाही, पण तुम्ही माझ्या 21 वर्षाच्या मुलावर अन्याय करता, ही काय लोक तुमची संस्कृती आहे का? आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखा बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही. मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडे आज लोक येतात. आज अनेक प्रश्न आहेत. काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा, तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले. निर्णय घ्या, जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या. आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही, एक पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला अन्याय होईल, ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना, आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही.
ऐका ना, तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की त्याला मध्ये आणलं जाते, पण तुमच्या मुलाचे गजानन मारणे सोबतचा फोटो समोर आला, त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे. हे पुरावे भाजपकडून देण्यात आलेले आहेत. तुम्ही आता जे आरोप चंद्रकांत दादांवर करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत तुम्ही समोर मांडलेला नाही. तुम्ही फक्त समीर पाटील आणि निलेश घायवळ यांचे फोटो समोर आणलेले आहेत. तुम्ही सुद्धा पुराव्यानिशी का बोलत नाही?
मोक्याचे कागद तुमच्याकडे आहेत का? आणि ते मोक्याचे की दुसऱ्याकडचे?
हे पण सांगलीचे त्याच्यातून
हा,
दाखवलं तुम्ही ते कागद अरे मला.
अरे.
याच्यामध्ये आता माझ्या मुलाला आहे 21 वर्ष, बरोबर आहे.
मुलाच्या बद्दल बोला.
21 वर्षाच्या मुलाला हे तो आता कॉलेजमध्ये, तो आजचा फोटो नाही, 2 वर्षाचा फोटो आहे. आणि 2 वर्षाचा फोटो तर त्या 2 वर्षापूर्वी तो गणपतीला गेला होता दर्शनाला, तिकडे ते मारणे भेटले, ते फोटो निघला, विषय निघला. त्यांनी मारणींसाठी कोणाला फोन केलाय, मारणींसाठी कुठल्या पोलीस स्टेशनला गेलाय, मारणींना त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारणींना मदत करेल का? आणि त्याला मी बी आमदार नव्हतो, त्यामुळे मी नगरसेवक होतो, त्यामुळे तो बी विषय झाला. हा साधा माणूस आहे, रोडने चालला, फोटो काढला, विषय चालला. दुसरी गोष्ट, माझ्या मुलाच्या हातात बंदूक आहे, तो शाळेत याच्यात त्याची खेळण्यातली बंदूक आहे.
खेळण्यातली बंदूक आहे.
हा, आजही तुम्हाला दाखवतो, तुम्ही लहानपणी खेळायचंच नाही का बंदूक?
बरं.
त्यांना काय चमचा लिंबू खेळायचा का? धंगेकरच्या बाजूने चमचा लिंबू खेळायचा 14 वर्षी, बंदुकी खेळणारच ना. आणि खेळण्याची बंदूक आहे ती. पाहिजे तर आता 2-3 दाखवतो घरात, फुगे फोडायची बंदूक आहे, त्यांनी फुगे नाही फोडायचे, शिकायचंच नाही.
पण तुम्ही चंद्रकांत पाटलांसोबतचा एकही पुरावा का देत नाहीये? ज्यांचे निलेश घायवळ सोबत थेट संबंध आहे असं तुम्ही सातत्याने सांगताय.
मी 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 पुरावे देण्यापूर्वी त्याचे फोटो एकदम जवळचे तुम्हीच मला, तुमच्याकडेच मला मिळाले तुमच्या त्या प्रेसमध्ये, आणि माझ्याकडे बी होते. मग आता ह्या पुराव्याच्या पलीकडे काय देऊ शकतो मी?
ते
तुम्ही एक बघा,
पाटील म्हणताय की तुम्ही त्यांच्या
समीर पाटील आणि चंद्रकांत पाटील आणि निलेश घायवळ यांचा काही फोटो पुरावा तुमच्याकडे आहे का?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तेच बोलतो मी.
तुम्ही समीर पाटलांवर आरोप करताय सातत्याने.
त्याच्यामध्ये कोरोनाच्या काळामधले फोटो, त्यामध्ये निलेश घायवळ, समीर पाटील, चंद्रकांत दादा, पोलीस अधिकारी, हे 7-7 वर्षापूर्वीचे फोटो. बरं, एकदा फोटो येतो, चला रस्त्याने आमचा बी येतो. माझा इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतो आता ना कोण आता रस्त्याने आला फोटो काढला, मी काय विचारणार का कोण इंजिनियर आहे का डॉक्टर आहे का? मी काय सगळे चेहरे ओळखतो का? काढला काढला तर काढ बाबा, पण मी त्याला फोन केलाय का? एकदा काढला असेल. आता यांचे वारंवार जर फोटो असेल ना, यांच्या टेबलवर बसून जो काम करत असेल तर त्याला विचारणार ना.
समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत पाटलांशी आहे आणि हे मोक्यातले कागद तुमच्याकडं कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात?
समीर पाटील हा मी ओळखतच नव्हतो. समीर पाटील कोण एवढं विचारल्यानंतर हा समीर पाटील आला, हा समीर पाटील आता मला माहिती नाही. मग तो जाऊन म्हणला, हा मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला, त्याच्यावर एक गोळीबार झाला होता, त्याचे पेपर तुम्हाला मी कोणातरी मध्ये दिलेत असं मला वाटतं.
पुण्यात काही गुन्हे दाखल आहे त्यांच्यावर? पुण्यात काही गुन्हे?
गोळीबार कोणावर झाला, खुनी हल्ल्यात कोण वाचले, हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे, प्रेसला माहिती आहे, सगळ्यांना माहिती. मग जर हा एवढा सज्जन माणूस दादाजीकडे असेल तर मग किती सज्जनांची यादी दादांकडे असेल तेवढंच मी विचारतो, बाकी काय विचार.
ते म्हणताय मी त्यांच्या काळात काम करत नाही, तुम्ही आरोप करते काय?
मला नंतर लक्षात आलं 100 कोटीचा मालक कसा झाला. मग आता मी बऱ्याच तरुणांना सांगितलं की दादांकडे जा, तुम्हाला 100 कोटीचा मालक आहे. कसं
आता एकनाथ शिंदे म्हटलं तुम्हाला की तुमचं कौतुक आहे, तुम्ही असं म्हणता की ते तुमच्या पाठीशी आहे, गुन्हेगारी संपली पाहिजे म्हणजे
कौतुक नाही केलं, कौतुक नाही केलं कौतुक नाही केलं, मी काय माझं कौतुक मला त्यांनी मी काल मला जे अपेक्षित होतं ते बोलले की पुणे नाही नाही पाठीशी नाही, मी चुकीचं वागलं तर ते मलाही बोलतील ना.
बर, म्हणजे ते तुमच्या पाठीशी आहे. आणि आता ते तुमचे आहे का त्यांचा?
अच्छा, आत्ताच्या
शिंदे यांचा पाठिंबा आहे का?
आहे का?
माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाली पाहिजे, त्याला पाठिंबा त्यांचा आहे.
नाही, ही भूमिका तुमची वैयक्तिक आहे का पक्षाची भूमिका आहे?
आहे ना? दुसरं म्हणजे आता हे सगळं तुमच्या नाही.
वैयक्तिक भूमिका का पक्षाची आहे?
बघा, याच्यामध्ये माझी ना अख्ख्या पुणेकरांची भूमिका ही आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांचीच भूमिका आहे, पुणेकरांची भूमिका आहे. आणि तुम्हाला का अपेक्षित आहे ते विचार, मी डायरेक्ट विचारतो.
बाकी लोक
आता सगळे तुमच्या कुटुंबावर येते असं तुमचं म्हणणं आहे, त्यावर कारवाई होणार, मोक्कासारखी कारवाई होणार असं तुम्ही म्हणताय.
तुम्ही सोडलं तर बाकी लोकांना पक्षाला मान्य नाही, पक्षाला मान्य नाही.
असं असताना सुद्धा मग एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी का नाही? ते का ठामपणे तुमच्या पाठीशी उभे राहत नाही?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
ते फक्त म्हणले की महायुतीत जाणार
अजितदादा म्हणले की तुम्ही सेनेत असले तर
एक
म्हणजे त्यांचा पाठिंबा ते महायुतीला
तुम्ही सेनेत असले तर विसरले,
एक मिनिट.
नाही.
तुम्ही अजितदादा म्हणतात.
मी माझ्या आयुष्यामध्ये माझं काम सांगायला कुठल्या नेत्याकडे गेलो नाही. माझं वैयक्तिक काम, माझ्या कुटुंबाचं काम. जे हल्ले परताची माझी ताकद आहे, ज्या दिवशी ताकद नसेल तेव्हा मी कारवाईला तयार आहे. मी कधी माझी झोळी घेऊन जाणार नाही, कोणाकडे जाणार नाही की तुम्ही मला वाच. मी चुकलो तर मी माझं तयारी आहे. आणि माझ्यावर हल्ले झाले ते काय आज होतात का? माझे 30 वर्षापासून माझ्यावर हल्ले होतात.
पण अजितदादा म्हणले की तुम्ही सेनेत असल्याचं तुम्ही विसरला ते खरं.
बघा, अजितदादा माझे नेते, मी कालही सांगितलं, आजही सांगितलं, उद्या सांगितलं. पण ह्या सगळ्या शेतीमध्ये दादांचं किती ऐकतात ह्याची मला थोडी शंका आहे.
पण नेते कोण, शिंदे की अजितदादा?
सगळे ज्यांनी ज्यांनी सामाजिक सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेच आपले नेते, पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो. त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश मी पाळणारा कार्यकर्ता, कारण त्यांच्या पक्षात त्यांनी मान सन्मानाने माझी एवढी उंची वाढवली, मला पक्षात घेतलं, पदाधिकारी केलं, मी त्यांचे आभार तर मानतोच. पण आपण दुसऱ्याला, मी चंद्रकांत दादा बी माझे नेते, मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारलं का हरकत आहे का?
तुम्ही आता बोललात की चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत तुमच्यावर मोक्का लावण्याची तयारी सुरू झालेली आहे. तुम्ही असंच बोलताय की तुमच्याकडे काही एव्हिडन्स आहेत, काही पुरावे आहेत, की असंच बोलताय?
याच्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्टिंग ऑपरेशन करून दिलं. ते स्टिंग ऑपरेशन एकच अनेक ठिकाणी असं स्टिंग ऑपरेशन करतात. आणि धंगेकरला बदनाम, मला बदनाम करा, पण तुम्ही निलेश घायवळ बोला. जे मी म्हणतोय, माझा साधा प्रश्न आहे, मला काय करायचं करा, मी तयार आहे. आणि माझ्या फोटो मी घालले, तुम्ही सगळ्यांनी पाहिले, मला त्याच्यावर तुम्ही दादांना ह्याच्यात नाही विचार, पण त्यांना एक दिवस विचारणार नाही. आणि आम्ही सगळं कुटुंब जाऊन विचारणार, असं नाही की एकटा रवी धंगेकर नाही. आमच्या
खासदार का बोलत नाही? खासदार का बोलत नाही?
अहो खासदार तुमच्या पुढेच बोलत नाही, तुम्हाला बघून पळून जातात. तर ते प्रश्न ते विचारा की माझ्या, मला काय विचार.
तुमच्या या लढाईमध्ये एकनाथ शिंदे कुठेही तुमच्या पाठीशी दिसत आहे असं एकंदरीत चित्र.
बाबा तुमचे
तुम्ही म्हणताय सारखं वैयक्तिक लढाई आहे, पण पक्ष म्हणून तुम्ही लढताय, पक्ष म्हणून तुम्ही बाजू मांडताय ना आतापर्यंत.
मी शिवसेना हा पक्ष असा आहे की गुन्हेगारीच्या विरोधात रस्त्यावर उतरणं हे शिवसेनेचा पिंड आहे. आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की तुम्ही रस्त्यावरून समाजाची भूमिका मांडताय आणि विरोध करताय, त्याला मला नाही वाटत मला कोण सांगत. त्यामुळे मला चांगली जाणीव आहे की शिवसेनेचा मी पूर्वी 10 वर्ष नगरसेवक होतो, मी काही शिवसेनेत आज नाही. आणि शिवसेनांचं वाक्य, एक वेळ सत्ता बाजूला ठेवा पण जनतेसाठी रस्त्यावर आहे.
पण आता मोकासारखी कारवाई होणार आहे, एकनाथ शिंदे लक्ष घातलं पाहिजे.
त्याला काय घाबरत असं चंद्रकांत पाटील म्हणतोय.
साहेब, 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 भाजपमधला एक नाराज गट तुम्हाला मदत करतोय अशी चर्चा आहे.
तुम्ही सत्याच्या बाजूने लढता, आता एकनाथ शिंदेनी बाजू राखली पाहिजे.
नाही ना, भाजपमधला प्रामाणिक स्वाभिमानी गट मला मदत करतोय. स्वाभिमानी गट की त्याला वाटतं की धंगेकरची भाषा ही जनतेची भाषा आहे आणि कोण नाही करणार. अहो सगळ्यांनाच वाटतं धंगेकर बोलतोय, सगळ्यांनाच वाटतं की धंगेकर हा आपली भाषा बोलतोय, फक्त ती पक्षात बोलतायत एवढं
त्यात काही आमदार पण आहेत. म्हणजे काय भाजपचे लोक आहेत का?
म्हणजे आहे असणारच ना. त्यांना काय नको, त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी वाढव?
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बोलवतं आणि भाजप आहे तुमचा.
नाही, ते असं कुणी म्हणलं ते आता तुम्हाला सांगितलं ते भाजपवाले म्हणतात रोहित पवारांची बारामती करोड धंगेकरांच्या पाठीशी. ते
आमदार आहेत, खासदार आहेत, काय मंत्री आहेत, पदाधिकारी आहेत, कोण आहे नेमकं भाजप?
सगळे माझ्या बरोबर आहेत. ज्यांना ज्यांना पुण्याच्या प्रश्नावर गुन्हेगारी मुक्त करते ते सगळेच माझ्या बरोबर आहेत.
ओके.
ओके,
थांबा थांबा थांबा, काहीतरी आलंय त्यांच्याकडे.
थांबा थांबा.
हो, काय आलंय त्यांच्याकडे कळू दे.
काय आले?
काहीतरी आलंय त्यांच्याकडे.
एक्सक्लुझिव्ह आहे.
हा, हे जुनं जुनं मी डिंगळे म्हणून पोलीस अधिकारी त्याला मारहाण केली.
काय?
मी बोललो आज त्याच्यामध्ये पोलिसांनी पोलीस सुरक्षित नाही हे तर मी बोललोय. आणि मी पोलीस आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करेन. मी कधी पोलिसांबद्दल चांगलं बोलत नाही, पण हा अधिकारी मला एकदम आवडला की त्यांनी ऍक्शन घेतली की ती ऍक्शन शेवटपर्यंत जाते. आता फक्त त्यांचे हात कायद्याला धरून चालावे एवढी जर थोडी विनंती केली गृहमंत्र्यांनी तर पुण्यातली गुन्हेगारी बऱ्यापैकी थांबेल असं वाटतं.
रोहित पवार म्हणतात तुमच्या जीवाला धोका
तर बघा, मी काय म्हणतो, माझ्या जीवाला धोका आहे नाही. मी आता तुम्हाला सांगितलं हे सगळं मी स्वीकारले. माझे कौटुंबिक हल्ले, माझ्याकडे कौटुंबिक हल्ले झाले, माझ्या मुलावर हल्ला होतोय, माझ्या पत्नीला जेलमध्ये कसं पाठवता येईल याची व्यवस्था त्यांनी केली.
नाही आहे का? पोलीस संरक्षण वागे
आणि याला मी तयारी आहे ना, मी काय गप असणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत मला बोलता येईल त्यावेळेपर्यंत मी पुण्याची भाषा बोलणार आहे. आणि त्याचे परिणाम मी भोगले. राजकीय मी बेरजेचं राजकारण करत नाही. जे जे दुखवले ते माझ्या अंगावर येणार आहेत आणि ते मी स्वीकारले. मी बेरजेचं राजकारण करणार नाही. ज्याला मला पुढे जायचे समोर राहायला मी घाबरत नाही. आणि कुणी माझ्या अंगावर आलं आणि कुणी माझ्या विरुद्ध काय केलं तर मला
ही लढाई सेनेची का धंगेकरांची?
हा
धंगेकरांना आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचं सहकार्य असलेले लाभेल का?
धंगेकरांची लढाई का सेनेची लढाई?
आधीच आपला दोन वेळा पराभव झालाय. अशा परिस्थितीमध्ये जर का तुम्ही किंवा तुमचे कुटुंबातला कोणी व्यक्ती जर का लढणार असाल तर भाजपवाले तुम्हाला सहकार्य करतील का त्यातून पुढे?
माझं म्हणणं आहे, मला भाजप पाडू शकत नाही, मला मतदार पाडू शकत आणि निवडून मतदार.
तुम्ही भाऊ झाले का आता?
कधीच भाऊ होत नाही. मी भाऊ झाला असतो तर तुमच्या पुढे गाड्या बसला.
बाहेर स्थानिक आहे. मी लढतो म्हणून बोलतो, भाऊ काय नाही.
तुम्ही चंद्रकांत दादांवर बोलताय,
पण जसं योगेश कदम यांच्या मागे एकनाथ शिंदे ठामपणे उभे राहिले, जसं तो परवाना दिला त्याच्यावर, पण तुमच्या मागे एकनाथ शिंदे ठामपणे उभे राहताना
आता वन टू करता काय?
तुम्हाला सांगतो, परवाना दिलेला नाही, परत एकदा सांगतो, त्या परवान्यावर तपासून निर्णय घ्या असा आदेश दिलेला आहे.
दिसत नाही.
परत एकदा तुमच्या माहिती करता सांगतो, पोलिसांना जो कदमांनी दिलेला अहवाल आहे त्याच्यामध्ये तपासून अहवाल देण्या त्यांना अदा करण्यात यावा, पण त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट त्याला परवानगी दिली नाही आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये तो थांबवला, तो काय दिलेला नाही.
तुम्ही चंद्रकांत दादांना प्रश्न विचारताय, पुण्याचे खासदार याच्यावर काही बोलत नाही, त्यांना प्रश्न विचारणार आहे.
आता पळून गेला नाही.